नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. कम्युनिस्ट पक्षामार्फत सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी भाग शहादा यांना निवेदन. शहादा तालुका भारताचा कम्युनिस्ट पक्ष लाल बावटामार्फत शहादा तालुका यांच्या संयुक्तपणे दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीस मंगळवार रोजी विविध मागण्याचे प्रकरण मंजूर होण्यासाठी आपल्या कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सदर मागण्या या खालीलप्रमाणे आहेत. केंद्र शासनाने रोजगार हमी योजनेअंतर्गत नाव बदलून नवीन नाव दिले ते त्वरित रद्द करावे. शेतमजूर, कष्टकरी, ग्रामीण व शहरी मजुरांना त्वरित रोजगार द्यावा किंवा कामगार कायद्याप्रमाणे रोजगार भत्ता दिला पाहिजे. शहादा तालुक्यातील जलजमीन मिशनचे कामामध्ये दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारांवर कडक कारवाई करण्यात यावी व सदर ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून सब ठेकेदारांची नेमणूक करून जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील अपूर्ण कामे मुदतीत पूर्ण झाली पाहिजे असा आढावा काढायला हवा. शहादा तालुक्यातील तहसीलदार कार्यालयात गेल्या दोन वर्षापासून राष्ट्रीय अर्थसहाय्याचे मंजूर प्रकरणाचे अनुदान लाभार्थींच्या खात्यात जमा झाले पाहिजे. तसेच संजय निराधार विभागातून विधवा, घटस्फोटित, श्रावणबाळ, भूमिहीन, शेतमजूर, विकलांग, मूकबधीर, एच आय व्ही बाधित इत्यादी अशा विविध योजनांची प्रलंबित प्रकरणे तालुका दंडाधिकारी यांनी मिटिंग घेऊन त्वरित मंजूर करण्यात आले पाहिजे. अशा एकूण दहा ते पंधरा मागण्याचे निवेदन सदर निवेदनामध्ये नमूद आहे. सदर निवेदन देतेवेळेस कॉम्रेड सुनील गायकवाड, किरण मोरे, भिका ब्राह्मणे, फरीद शेख, मासूम मनियार, रमाकांत बच्चाव, अनिल ठाकरे, छाया पानपाटील, पवनसिंग शेवाळे, विजूबाई पवार, जिराबाई ठाकरे, विलास भील व असंख्य कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, सीपीआयएम जिंदाबाद, महाराष्ट्र शेतमजूर व इतर ग्रामीण श्रमिक मजूर लाल बावटा जिंदाबाद, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा. फिर भी आगे जाएंगे, फिर भी आगे जाएंगे. पूरी करो, पूरी करो. घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
केंद्र सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, मोदी सरकारची दादागिरी हाणून पाडा, अमित शहाची दादागिरी हाणून पाडा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ. हाणून पाडा, हाणून पाडा. हाणून पाडा, हाणून पाडा. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.
धन्यवाद. आजच्या धडक मोर्चा आमच्या राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना केंद्र सरकारने बंद करायचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही पहिल्याने जाहीर निषेध करतो.
राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना ही जनतेच्या जिव्हाळ्याचा एक कायदा आहे. त्याचा एवढा जनतेला फायदा होत होता की प्रचंड पैसा त्याच्यातून जनतेला मिळत होता, खूप काम मिळत होतं, खूप मजुरी मिळत होती. त्याच्यामुळे ते केंद्र सरकारने ते रद्द करायचे जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला बिलकुल मान्य नाही. आणि ती जी काही नाव बदललेलं आहे ती ग्राम योजना हे नाव नाव आम्हाला रद्द करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि त्याच्याच बरोबर रेशनच्या बाबत असेल, घरकुलांच्या बाबत असेल आणि वनपट्ट्यांच्या बाबत असेल, दरा चिचोरा ग्रुप गाव ग्रामपंचायतीची मागणी होती, त्याचबरोबर गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे ही एक देखील मुख्य मागणी होती. त्याच्यानंतर घरकुल रमाई आवास योजनाच्या जो काही गोंधळ चाललेला आहे, आता दोन वर्षापासून आपल्याला ते भेटत नाही. सबरीच्या प्रकरण मंजूर झालो झाले आहे तरी प्रलंबितच आहे, आपल्याला त्याचा लाभ मिळत नाही, तो ताबडतोबीने लाभ मिळाला पाहिजे. या अनेक मागण्या घेऊन जलसिंचनाचा जो भ्रष्टाचार आहे जलजीवनाच्या, तर तो जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार तो हाणून पाडला पाहिजे. कागदावर दाखवलं गेलं की जल जीवन मिशन आपल्या जिल्ह्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने राबवले गेलेलं आहे, परंतु काही गावामध्ये जल जीवन हे पोहोचलेलंच नाही आहे. हे थोतांड करून जो अहवाल कृषी अधिकाऱ्यांनी पाठवलेला आहे त्याचा देखील आम्ही निषेध करतो आणि सी ओ साहेबांना सांगू इच्छितो की याची चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. आणि याचबरोबर आमच्या अर्थसहाय्य दोन कुटुंब अर्थसहाय्याच्या दोन वर्षापासून प्रलंबित प्रकरण ते मंजूर करण्यात यावं. गवते साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, कृष्णकांत कनवरिया साहेबांनी सांगितलेलं आहे की तुमच्या या सर्व मागण्या आम्ही येत्या काळात मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही त्यांना इशारा देखील दिलेला आहे, जर कधी आमच्या या मागण्या आता झा मंजूर झाल्या नाही तर तुम्हाला पुढच्या आंदोलनामध्ये घेराव घालून एक एक दोन दोन तास तुम्हाला या ऑफिसमध्ये कोंडून ठेवू असं देखील आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तरी त्यांनी आम्हा आमच्या मान्य मागण्या मान्य केलेल्या आहेत. तुम्ही या तुमच्या मागण्या आम्ही शासन स्तरावर पोहोचायला तयार आहेत अशा पद्धतीचे आश्वासन देऊन आम्ही आमच्या मोर्चाचा समारोप केलेला आहे.